आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे रोह्यातनं. रोहा तालुक्यामध्ये रात्री अग्नितांडव पाहायला मिळाले. आगीमध्ये इंदरदेव धनगरवाड्यामध्ये 48 घरं जळून खाक झाली आहेत. रात्री उशिरा आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. ग्रामस्थांनी ही आग विझवण्यात मदत केली आहे. दरम्यान आगीमध्ये अख्खं गाव जळलंय. गावकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण अजूनही समजू शकलेलं नाहीये आणि या संदर्भातला तपास सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात. मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मेहबूब, प्रचंड नुकसान झालेलं पाहायला मिळतंय, काय नेमकी अधिक माहिती?
या ठिकाणी जो रोह्यातील धामणसई हा जो धनगरवाडा आहे, त्या धनगरवाड्याच्या परिसरातील जंगलाला वणवा पेटला होता व हा वणवा वाढत वाढत ह्या धनगरवाड्यापर्यंत आला. अगोदर वणवा होता, दुर्लक्ष केलं गेलं, तरीही धनगरवाड्यातील स्थानिकांनी वणवा विझवण्याचा, आपापल्या परीने वणवा विझवण्याचा प्रयत्न खूप केला, परंतु तो वणवा दुपार होती, दुपारी हा वणवा पेटला होता, परंतु ती दुपार असल्यामुळे कडक उन्हामध्ये वणवा आणखीन वाढत जाऊन तो पूर्ण गावाच्या घरापर्यंत आला व हळूहळू जोपर्यंत मदत पोचल तोपर्यंत हा वणवा आणि धनगरवाडा थोडासा दुर्मिळ भाग असल्यामुळं मदत मागायला तिथं वेळ गेला आणि तोपर्यंत आगीमध्ये एक एक घर एक एक घर असं म्हणून जवळजवळ 58 ते 60 घरं या धनगरवाड्यामध्ये होती, पण त्यातील 48 घरं ही संध्याकाळपर्यंत मदत पोचस्तवर ही घरं मात्र पूर्ण जळून खाक झाली. त्या घरातील स्थानिकांनी जेवढं सामान बाहेर काढता येईल तेवढं सामान घरातून बाहेर काढलं, परंतु पूर्ण आग विझवस्तवर 48 घरं जळून खाक झाली होती. त्या ठिकाणी संध्याकाळी उशिरा तहसीलदार आणि प्रांत यांनी भेट दिली, तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले व तात्पुरता रात्री त्यांना वेगळ्या ठिकाणी झोपण्याची व जी काही जी सोय असते किंवा इमर्जन्सीला जे काही साहित्य लागतं हे पुरवण्यात आलं व आता मात्र आग पूर्ण विझलेली आहे, परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कुठलीही जीवितहानी मात्र ह्याच्यामध्ये झालेली नाहीये. व आता ह्या म्हणजे ह्यांना विस्थापित कसं करायचं किंवा ह्यांना आणखीन निवारा कसा द्यायचा याचे प्रयत्न आता शासन करत आहे ह्या सगळ्या 48 घरातील धनगरांना किंवा ग्रामस्थांना.
नक्कीच. मात्र मेहबूब, आता इतक्या मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आणि पसरलेली आपण पाहतोय, एक कल्पना आलेली होती तरीही कोणाच्याच कसं लक्षात आलं नाही की आपण आधीच उपाययोजना करायला हवी आहे. साधारण किती दिवसांपासून वणवा पेटलेला होता, काही कल्पना?
वणवा हा दुपारी पेटला होता वणवा, आणि रायगड जिल्ह्यामध्ये म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगा किंवा डोंगराळ भाग भरपूर असल्यामुळं इथे कायम सतत वणवे लागलेले असतात आणि हे सह्याद्रीच्या रांगामध्ये धनगरवाडे हे जे आहेत, धनगरवाडे किंवा आदिवासी वाडे, कातकरी वाड्या या सगळ्या ह्या डोंगरातच जंगलातच असल्यामुळं इथे नेहमीच मदत पोचायला वेळ लागते, कारण डोंगराळ भाग असतो, वरपर्यंत रस्ते नसतात, पायवाटा असतात किंवा अशा ठिकाणी धनगरवाडे, कातकरी आदिवासी वाडे असतात की तिथून मदत लवकर पोहोचवणं किंवा तिथून माणूस लवकर मदती ठिकाणी मदत मागायला जाणं, हा सगळा भाग खूप कष्टाळू आणि कंटाळा वेळ काढू असतो.
बरोबर.
त्यामुळे मदत पोहोचणं इथं खूप उशिरा मदत पोहोचली गेली आणि या ठिकाणी तोपर्यंत हे मात्र घरामध्ये घरं जी होती ती मात्र पटापट त्यांनी पेट घेतला. वणवा मोठ्या प्रमाणात होता, दुपारची वेळ होती वणवा लागलेली आणि त्यामुळं आग विझवण्यात किंवा वणवा विझवण्यात अपयश आले आहे.
नक्कीच मेहबूब, तूर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.